रमेश पाटील यांनी चाकूर नगरपंचायतीसमोर उपोषणाला बसलेल्या संगमेश्वर तोंडारे आणि सोपान पस्तापुरे यांची भेट घेऊन त्यांच्या मागण्यांची माहिती घेतली. प्रसंगी नगरपंचायतीनं शंकरवाडी चापोली शिवारात कचरा डेपोच्या जागेसाठी घेतलेल्या निर्णयाविरोधात ग्रामस्थांनी आवाज उठवलाय. या जागेऐवजी दुसरी योग्य जागा निवडावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे. प्रशासनानं दुर्लक्ष न करता उपोषणकर्त्यांची तातडीनं दखल घ्यावी आणि ग्रामस्थांचं म्हणणं समजून घ्यावं अशी नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांना रमेश पाटील यांनी विनंती केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.